मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी shivsena प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केली टीका. विक्रोळी येथील कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर साधला निशाणा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेवर टीका केली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांची दिशा सालियन या प्रकरणावरून पाठराखण केली होती. काही दिवसापूर्वी एका लग्नात उद्धव ठाकरे आणि Raj thakare एकत्र दिसले होते. त्यानंतर आता शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेवर निशाणा साधला. शर्मिला ठाकरे या कार्यक्रमात बोलताना म्हणाल्या की, एका वाक्यात सांगायचं झालं तर आज एक वर्तुळ पूर्ण झालंय. शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना ज्या माणसामुळे बाहेर पडावे लागले त्याच्याच हातून पक्ष सुटला, अशा शर्मिला ठाकरे म्हणाल्या. शर्मिला ठाकरे यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शर्मिला ठाकरे यांच्या या वक्तव्यावर कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहे. मित्रांनो, शर्मिला ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर Raj thakare आणि उद्धव ठाकरे पुन्हा कधी एकत्र येतील का नाही हा एक प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.